हां, नमस्ते सर, अं, आपलं नाव काय?
राजेंद्र कृष्ण अर्जुन, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां. बरं बरं आपण हे मशीन किती दिवसापूर्वी बसवलं आहे?
एक अडीच महिने झाले मशीन बसवून.
हां
हा,
हां
मशीन बसवल्यापासून माझ्याकडे डाळिंबाची बाग आहे, प्रमुख पीक आहे जास्त करून.
हां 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 हो.
आणि पहिलं कसं बाग माझी सारखी ह्याच्यात ह्याच्यात जायची, पिकावर असलं का नाही स्ट्रेसमध्ये जात होती, ते मुळी थांबायची, पांढरी मुळी, त्यामुळं ट्रेसमध्ये जायची.
हां हां ट्रेसमध्ये. हां हां हां
आणि त्याला पुन्हा चोकअप का त्या ट्रेस ही करायला लिक्विड बाकी सोडावं लागायचं, दुसरी काहीतरी औषध, खर्च वाढत होता.
हां हां खर्च खर्च वाढत होता तुमचा. हां हां
आणि आता सध्या डाळिंबाची साईज पहिली दोनशे अडीचशेच व्हायची, किती वेळा प्रयत्न केला काही सोडलं तरी.
बरं बरं हां हां
आता मात्र चारशेपर्यंत चांगली साईज झाली यावर्षी.
अरे वा, छान छान. ड्रिप ड्रिप चोकअप होण्याला काय फरक वाटला?
हा, ड्रीप सारखी चेक करायला लागायची दिवसा, म्हणजे प- पाणी सोडलं की बागत त्या ड्रीपकडं फिरत फिरायला लागायचं.
चोकअप करत फिरायला लागायचं ते आता ऑटोमॅटिक ड्रिप चोकअप निघली.
आज आज चोकअप अजिबात होत नाही. सगळी माती पहिले चिकट होती, आता भुसभुशीत माती लागते त्या ड्रीपर खाली,
बरं बरं मातीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला? हां बरोबर. आणि पांढरी मुळी चांगली चालली.
पांढरी मुळी चांगली चालते,
अं, धन्यवाद मामा आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपण समाधानी आहात याच्याबद्दल?
एकदम समाधानी, कारण ज्या जे जमीन क्षारपड आहे त्यांनी आ- आ- अवश्य मशीन बसवावं ही माझा सल्ला आहे,
बस आणि पुढच्या पिढीने शेती करण्यासाठी ते गरजेचं आहे, कारण आता शेती दिवसेंदिवस खराब होत चालली आहे, पाण्यामुळं खर्च वाढत चालला आहे.
हा गरजेचा आहे. हां, आणि उत्पन्न वाढवायचं असेल तर मशीन बसवणं ही काळाची गरज आहे.
तर अं, हे म काळाची गरज आहे.